संभाजी भिडे अर्थात मनोहर कुलकर्णी हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी, अखंड हिंदुस्थानासाठी अख्खं आयुष्य वाहणारे झपाटलेले वेडे पिसाळे, स्वतःचं नाव त्यांना स्वतःला न देऊ शकणारे आणि स्वतःच्या बापाचं नाव त्यांना माहीत नसणारे असे एक गृहस्थ महाराष्ट्रामध्ये आहेत. ते गडकोटाच्या वाऱ्या वगैरे करत असतात, लाखो पोरांचे माथे फिरवण्याचंही काम करत असतात. आणि ज्या ज्या महापुरुषांना हे नावं ठेवतात, छत्रपती शिवाजी महाराजांचं च्या आड लपून महाराष्ट्राला एक हिंदुत्वाचं, सो कॉल्ड हिंदुत्वाचं एक शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात, जे की छत्रपती शिवाजी महाराज स्वतः हिंदुत्वाच्या विरोधामध्ये होते. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे धर्मासाठी नाही, जातीसाठी नाही, तर मातीसाठी होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आडमध्ये लपून हे लोक इथल्या असलेल्या मायनॉरिटीज किंवा मुस्लिम लोकांचा द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण आपल्याला साधी गोष्ट समजून घेण्याची गरज आहे आज. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज त्यावेळेस लढत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज कुणा कुणाच्या विरुद्धमध्ये लढत होते? आज हे जे मनोहर कुलकर्णी आहेत, हे कुलकर्णीचे जे वंशज आहेत, जे पूर्वज आहेत, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये लढत होते. आणि आज जे मुसलमानांना हे लोक टार्गेट करतात, ते मुसलमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूनं लढत होते, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीवाचं रान करत होते आणि रक्त सांडत होते. तुम्हाला उदाहरणं देऊन सांगतो मी. ज्यावेळेस अफजल खान महाराष्ट्रावरती चालून आला होता, अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी, मनोहर कुलकर्णीचाच पूर्वज किंवा वंशज म्हटलं तरी हरकत नाही. मग ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये अफजल खानाला, अफजल खानाचा वकील जर कृष्णा भास्कर कुलकर्णी असू शकतो आणि छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला मारून जाते वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती पहिला वार करणारा व्यक्ती कृष्णा भास्कर कुलकर्णी. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आज आड लपत असतील, छत्रपती शिवाजी महाराज जर हिंदुत्वासाठी काम करत असतील, तर तुमचे पूर्वज छत्रपती शिवाजी महाराजांना का मारत होते? त्यांना मारण्याच्या पाठीमागचं कारण काय होतं? मग छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं अफजल खानाला मारलं, त्याच पद्धतीनं कृष्णा भास्कर कुलकर्णीलाही मारलं. मग छत्रपती शिवाजी महाराज जर हिंदुत्वाच्या साठी जर राज्य करत होते, तर ब्राह्मणाला का मारले? त्याच्या पुढे चला, छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस हिंदवी स्वराज्य स्थापना करण्याचं तुम्ही जे म्हणत आहात, स्वराज्याचं पहिलं राज्याभिषेक करताना छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र म्हणणारे महाराष्ट्रातले सगळे ब्राह्मण छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र आहेत म्हणून त्यांचं राज्याभिषेक करायचं नाही हे सगळ्या महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी ठरवलेलं होतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांना नाईलाजास्तव एक उत्तर प्रदेशामधून गागा भट्टाला बोलवून आणावं लागलं पैसे देऊन. पैसे दिल्यानंतर धर्म कॉम्प्रोमाइज होतो यांचा. तिकडचा गागा भट्टाला आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचं राज्याभिषेक केलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना राजा न मानणारे हेच कुलकर्णीचे पूर्वज होते.
मग तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आड लपून तुम्ही आज हे द्वेष का पसरवता? जर तुम्ही पाठीमागच्या लोकांना नावं ठेवता, समजा हे लोक नावं ठेवतात, महात्मा गांधीजींना स्पेशली टार्गेट केलं जातं किंवा जवाहरलाल नेहरूला टार्गेट केलं जातं, रवींद्रनाथ टागोरला हे लोक टार्गेट करतात. म्हणजे भिडेचं मी सांगतोय, भिडे नाही कुलकर्णीचं मी सांगतोय. तर हे म्हणतात की महात्मा गांधीजीचे वडील, त्याची आई कोणतर मुसलमानांच्या संगतीमध्ये किंवा त्यांच्या टोळीमध्ये होते. भिडे गुरुजी, जर समजा महात्मा गांधीजी चुकीचे होते, तुम्हाला तुमच्या आईवडिलाचं नाव माहीत आहे का? तुम्ही तुमच्या आईवडिलाचं नाव आजपर्यंत महाराष्ट्राला का सांगितलेलं नाही? हेही सगळ्यात महत्त्वाचं. आणि तुमच्या आईवडिलाचं आणि त्यावेळेस तुमच्या पूर्वजांचं स्वातंत्र्य लढाईमध्ये किती योगदान होतं? ज्यावेळेस त्यावेळेस ते लोक काम करत होते, त्यांच्या कोणी थोड्याफार काही चुका झाल्या असतील, पण त्यावेळेस तुमचे पूर्वज काय करत होते ह्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, रवींद्रनाथजी टागोर, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असे जेवढे काय आपले स्वतंत्र सेनानी होते ते देशासाठी आणि स्वातंत्र्यासाठी सगळ्या बाजूनं लढत होते. पण तुमचे सो कॉल्ड स्वतंत्रवीर सावरकर हे इंग्रजाच्या बाजूनं इंग्रजांना मदत करण्यासाठी लढत होते आणि भारतीय स्वतंत्र सेनान्यांना पकडून देण्यासाठी स्वतंत्र वीर सो कॉल्ड तुमचे त्यांना पकडून देण्यासाठी मुखबिरी करत होते. खूप चांगले चांगले शब्द आहेत, पण नको, व्हिडिओ चांगला झाला पाहिजे. मुखबिरी करत होते. मग तुमचं कर्तृत्व ज्यावेळेस भारत स्वतंत्र होत होता त्यावेळेस तुम्ही जे भारतासाठी लढणारे लोक होते त्यांना पकडून देण्यासाठी काम करत होता. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज ह्या मुघलांसोबत, ज्या औरंगजेबसोबत लढत होते त्यावेळेस तुम्ही त्या औरंगजेबच्या बाजूने लढत होता. मग तुमचं ह्या देशासाठी कॉन्ट्रीब्युशन काय आहे? आता तुम्ही ज्योतिबा फुलेंना नाव ठेवता. ज्योतिबा फुले हे भारतातील शिक्षणाचे उद्गाते आहेत. भारतीय शिक्षण प्रणालीला ते सर्वसामान्य लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा आहे किंवा तेच सुरुवात केलेली आहेत. आणि तुम्ही त्यांना भले भले नावं ठेवता की ते इंग्रजाची गुलामी वगैरे करत होते. जर ते इंग्रजाची गुलामी करत होते तर ते तुमच्या बाजून असते ना, तुम्हाला नावं ठेवलं नसते. तुमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तुमचा जो आहे किंवा त्यावेळेस हिंदू महासभा त्याच्यामध्ये ते कार्यरत असते ना. मग त्यावेळेसही ते लोक म्हणजे त्यावेळेसही ज्योतिबा फुले तुम्हाला सपशेल सपशेल विरोध करत होते. मग तुम्ही सगळ्यांना नावं ठेवण्याचं काम खूप चांगल्या पद्धतीनं करता की सगळ्यांच्या चुका, ह्या वेळेस त्या लोकांनी चुका केली, त्यावेळेस त्या लोकांनी चुका केली. सगळ्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये तुमच्याकडे भरमसाठ ग्रंथ आहेत किंवा वाटेवर जे काय तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल, पण त्यावेळेस ते लोक काही ना काही राष्ट्रासाठी, देशासाठी आणि इथल्या गोरगरीब आणि शेवटच्या व्यक्तीसाठी काम करत होते. आणि त्यावेळेस तुम्ही ह्यांना मारण्यासाठी आणि भारताच्या विरोधकासोबत मिसळून भारताला संपवण्यासाठी किंवा भारताचं अस्तित्व संपवण्यासाठी तुम्ही काम करत होता.
ही गोष्ट कधी ना कधी समजून घेतली पाहिजे. आज भिडेंना ऐकणारे खूप चांगली गोष्ट आहे, ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांना ह्या लोकांनी का मारण्याचा प्रयत्न करत होते? छत्रपती शिवाजी महाराजांना आयुष्यभर का बदनाम केले? छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास ह्या माणसांनी, ह्या लोकांनी म्हणजे कुलकर्णी ह्यांच्या पूर्वजांनी अक्षरशः रक्तरंजित इतिहासाला यांनी अय्याशीखोरचा इतिहास बनवून टाकला. कधीतरी क्रॉस क्वेश्चन करा. आणि संभाजी भिडे अर्थातच मनोहर कुलकर्णी, तुमच्या कामाला तर म्हणजे मानलं पाहिजे, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी वयाच्या ह्या वयाच्या शेवटपर्यंत करत आहात, पण तुमचा इतिहास कायमचा पळपुटे बाजीराव म्हणूनच लिहिला जाणार आहे. कारण तुम्ही स्वतः कर्तृत्वशून्य आणि कर्तृत्वशून्य पिढी आणि कर्तृत्वशून्य आजचा तुमचं भविष्य आणि वर्तमानसुद्धा आहे. कारण तुम्ही लोक फक्त आणि फक्त नाव ठेवून, मी सूर्याला सुद्धा नाव ठेवू शकतो, मी देवाला सुद्धा नाव ठेवू शकतो, त्यात काय मोठी गोष्ट नाही. तुम्ही तर त्या माणसांना नावं ठेवता जे स्वातंत्र्यामध्ये काम केले, जे शिवाजी महाराजांच्या सोबत काम केले. आणि जर तुमचं सरकार बदललं, भविष्यामध्ये हजारो वर्षामध्ये लाखो सरकारे बदललेले आहेत, भरपूर राजे महाराजे एक से बडकर एक येऊन गेलेले आहेत. जर समजा हे राज्य बदललं किंवा हे सरकार गेलं, त्यावेळेस तुमचा इतिहास किंवा तुम्हाला डिपेंड करण्यासाठी कोणी असणार आहे? ह्या सगळ्या सिस्टमच्या आतमध्ये बसून जर तुम्ही एखाद्या रवींद्रनाथ टागोरचं जनगणमनाला विरोध करत असाल किंवा स्वातंत्र्याचा विरोध करत असाल किंवा तिरंग्याचा विरोध करत असाल, हे करणं खूप सोपं आहे. पण याला डिपेंड करणं ज्यावेळेस तुमची वाईट वेळ येणार आहे त्यावेळेस तुमच्यासाठी किती अवघड जाणार आहे. आणि त्यांना ऐकणारे निश्चित ऐका, पण त्याच्यावरती प्रश्नसुद्धा विचारायला चालू करा. कारण संभाजी भिडे अर्थातच मनोहर कुलकर्णी आहेत. धन्यवाद.